पाठीमागच्या काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, एका खासदाराला उमेदवारी देण्याचं काम मी केलं. दिलीप वळसे पाटील आणि मी त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं. पण पाच वर्ष हे खासदार मतदारसंघात फिरकलेच नाहीत आणि आता मात्र त्यांना उत्साह आलाय. कुणाला संघर्ष यात्रा सुचते तर कुणाला पदयात्रा सुचते असं वक्तव्य केल्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विषय तापलेला दिसतो. आता तुमच्या लक्षात आलेच असेल, अजित दादा हे अमोल कोल्हेंबद्दल बोलत होते. परंतु यावरती संयमी प्रतिक्रिया देत अजित दादा हे मोठे नेते आहेत, ते मला आव्हान देतील असं मला वाटत नाही. शरद पवार घेतील तो निर्णय मला मान्य असेल असं सांगत अमोल कोल्हेंनी अजित पवारांना थेट विरोध न करता शांततेचं धोरण स्वीकारलं आहे. पण हे असे असले तरी ही चर्चा मात्र सर्वत्र पसरली आहे. शिरूरचा पुढचा खासदार कोण असणार आहे हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि तुम्ही पाहत आहात Top Maharashtra. एकंदरीतच पाहिले तर शिरूर लोकसभा मतदारसंघावर सर्वच राजकीय पक्षांचा डोळा असल्याचे दिसून येते. या लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे एकूण सहा मतदारसंघ येतात. ते म्हणजे जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर. या मतदारसंघातील आजी माजी खासदारांचा इतिहास तर सगळेच जाणून आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ नेहमी चर्चेत असतो. त्यामध्ये पहिले नाव येते ते म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील. आता आढळराव पाटील यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर ते दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे सलग तीन वेळा ते खासदार म्हणून निवडून आले आहेत. यामध्ये दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही पण टर्म नव्याने पुनर्रचना झालेल्या आणि सध्याच्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या आहेत. आढळराव पाटील हे पहिली टर्म एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार आणि दुसरी टर्म तीन लाख एक हजार अशा मताधिक्याने निवडून आले होते. दोन हजार नऊच्या निवडणुकीत आढळरावांना चार लाख ब्याऐंशी हजार मते मिळाली होती, तर विरोधातील राष्ट्रवादी पक्षाकडून उभा असलेल्या विलास लांडेंना तीन लाख तीन हजार मते मिळाली होती. दोन हजार चौदा साली आढळराव पाटलांना सहा लाख त्रेचाळीस हजार मते होती, तर विरोधात असलेल्या देवदत्त निकम यांना तीन लाख एक्केचाळीस हजार मते होती. यावरून असे समजते की शिरूर लोकसभा मतदारसंघात आढळराव पाटलांचे मोठे वर्चस्व आहे. परंतु हे असे असले तरी दोन हजार एकोणीस ला मात्र अमोल कोल्हेंनी आढळराव पाटलांना चांगलंच कडवं आव्हान दिलं. या लढतीमध्ये आढळराव पाटलांचा अठ्ठावन्न हजार मतांनी पराभव झाला होता. याचे कारण जर पाहिले तर असे लक्षात येते की अमोल कोल्हेंची त्यावेळेस लोकप्रियता ही अफाट होती. स्वराज्य रक्षक ही मालिका घराघरात पोहोचली होती. हीच परिस्थिती आणि जातीची गणित आखून अमोल कोल्हेंना उमेदवारी दिली होती. त्यामुळे अमोल कोल्हे मोठ्या फरकाने निवडून देखील आले होते. पाठीमागच्या काही महिन्यांपूर्वी आढळराव पाटलांनी शिंदेगट शिवसेनेत प्रवेश केला. याचं कारण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र असल्यामुळे आपल्याला तिकीट मिळेल की नाही असं त्यांना वाटायला लागलं. कारण राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे विद्यमान खासदार होते, म्हणून आढळराव पाटलांनी शिंदे गट शिवसेनेत प्रवेश केला.
त्यांना असं वाटत होतं शिंदे गटाकडून आपण निवडणूक लढवावी, परंतु अजित पवारांनी मोठं बंड केलं आणि राष्ट्रवादीत देखील उभी फूट पडली. अजित पवारांनी फडणवीसांसोबत हातमिळवणी केली आणि ते देखील उपमुख्यमंत्री झाले. एकीकडे ते देखील विलास लांडेंना उमेदवारी देऊन शिरूरची जागा लढवायला लावतील अशी शक्यता दिसत आहे आणि विलास लांडेंनी मी इच्छुक आहे असं हातवर करून सांगितलं आहे. तर दुसरीकडे दिलीप वळसे पाटील देखील शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू आहे. जर वळसे पाटील उमेदवार असतील तर मात्र अमोल कोल्हेंना ही निवडणूक जड जाईल अशी देखील चर्चा सुरू आहे. पण हे असे असले तरी अमोल कोल्हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार असतील आणि शरद पवारांनी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि त्यांच्या विरोधात आढळराव पाटीलच उभा राहतील अशी देखील चर्चा सुरू आहे. पाठीमागच्या काही काळांपूर्वी मीडियाशी बोलताना मतदारांनी मतदारांनी देखील अमोल कोल्हेच खासदार असावेत असं मत व्यक्त केलं आहे. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Top Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच विषयावरती, तोपर्यंत जय हिंद.